पांडुरंगाचा गजर करी वारी करी चालले पंढरी, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. श्री सिद्धी हॉटेलची वारकरी सेवा गेली 13 वर्ष अविरत चालू ठेवण्याची परंपरा संदीप गव्हाणे यांनी जपली. आषाढी एकादशी निमित्ताने पांडुरंगाच्या भेटीसाठी वारकरी, दिंडी, पांडुरंगाचे भक्त लाखोच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रातून पंढरपुरात दाखल होताना दिसतात. पांडुरंगाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. दरवर्षी प्रमाणे यंदाही श्रीवर्धन तालुक्यातील भरडखोल येथील वारकरी पायी चालत पांडुरंगाचा गजर करीत पांडुरंगाच्या भेटीला पंढरपूरला निघाले असताना म्हसळा शहरातील प्रसिद्ध हॉटेल श्री सिद्धी या हॉटेलच्या वतीने वारकरी यांचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात येते. दिंडीची पूजा केली जाते. तसेच या श्री सिद्धी हॉटेलकडून अल्प उपहार देखील देण्यात येतो. ही परंपरा या हॉटेलचे मालक चंद्रकांत कापरे यांनी गेली 13 वर्षे सुरू ठेवून एक आदर्श निर्माण केला होता. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू संदीप गव्हाणे यांनी ही परंपरा अविरत सुरू ठेवली असून यापुढेही याच पद्धतीने वारकरी यांची मोठ्या भक्तिभावाने सेवा सुरू ठेवली जाईल, हीच आमचे मोठे बंधू चंद्रकांत कापरे यांना आदरांजली असेल, असे संदीप गव्हाणे यांनी सांगितले. या दिंडीत 100हून अधिक वारकरी, महिला, तरुण, मूल, मुली, वृद्ध असे सहभागी झाले होते.
भागवत धर्म प्रचारक श्री सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज, सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज, सद्गुरू प्रकाशानंद स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने भरडखोल ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, जसं ज्ञानोबारायांनी प्रार्थना केली, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, तीच संकल्पना आमच्या सद्गुरुनाथांनी, सद्गुरू प्रकाशानंद स्वामी महाराजांनी केलेली आहे. आणि ही वारीची सेवा सद्गुरू प्रकाशानंद स्वामी महाराजांच्या इच्छेप्रत गेले 39 वर्ष अविरत सुरू आहे. आणि अविरत सुरू असताना या वारकरी समुदायामध्ये संपूर्ण कोळी लोक असतात, जी मासेमारीचा व्यवसाय करून सुद्धा नॉनव्हेज खात नाही, मासे खात नाही. संकल्प मोठा परिपूर्णतेचा आहे, जसं की वाघाने मांसाहार सोडावा असा संकल्प या वारकरी मंडळीचा आहे. प्रत्येक वर्षी 100, 125, 150, जसा पावसाळ्याचा पिरियड जवळ लांब असतो तसा आमचा धंदा बंद होण्याचा पिरियड जवळ लांब असतो, त्या अनुषंगाने लोक निघत असतात. गेले 39 वर्ष ही वारी अविरत सुरू आहे. आणि ही वारी भरडखोल ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, जसं ज्ञानोबारायांचं प्रस्थान ज्या दिवशी होतं त्याच दिवशी बरडखोलवरून सद्गुरू प्रकाशानंद स्वामी महाराजांच्या दरबारात हा पंढरपूर जाण्यासाठी दिंडीचा प्रस्थान होत असतं आणि चालण्यासाठी कमीत कमी 18 दिवसाचा प्रवास आहे. 8 दिवसाचा प्रवास केल्यानंतर माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये जशी तुका म्हणे गंगा सागरी संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय, आजपर्यंत लोणंदला जाईपर्यंत ही दिंडी एकटी चालत असते. पण जेव्हा ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये जेव्हा सामील होते तेव्हा जणू काय समुद्राचं स्वरूप या दिंडीला, म्हणजे त्या सर्व वारकरी मंडळीचं स्वरूप या दिंडीला आलेलं असतं. आणि ही वारकरी सेवा, ही वारकरी संप्रदायाचा नियम हा एक तर जीवाला जीवनमुक्त आणि संतांची भेटी या दोन गोष्टी या वारीमधून घडत असतात. एक महिन्याचा संकल्प परमार्थ, जसं आम्ही वर्षभर मासेमारी करतो आणि महिनाभर परमार्थ करतो, जणू की आमच्यासाठी हा सद्गुरुनाथांचा महाप्रसाद आहे.
पूर्वी माझे मोठे बंधू चंद्रकांत विश्वनाथ कापरे, कैलासवासी चंद्रकांत विश्वनाथ कापरे यांनी ही दिंडीची सेवा करण्याचा लाभ त्यांना भेटला. परंतु काही दुर्दैवाने गेल्या वर्षी 14 जूनला त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. तर याच्या पुढेही मी अशीच ही वारकऱ्यांची सेवा सदैव करत राहील दरवर्षी. रामकृष्ण हरी.